श्री स्वामी समर्थ. गोष्ट आहे श्री स्वामी समर्थ आणि विठ्ठल भक्ताची. एका गावात एक विठ्ठल भक्त राहायचा. तो दररोज पंढरपूरला जायचा, विठ्ठलाचं नाव घ्यायचा, भजन कीर्तन करायचा. पण गावकरी त्याला हसत, माणूस फक्त विठ्ठलाचं नाव घेतो, कामधंदा काहीच करत नाही, हा खूप आळशी आहे, वेडा आहे. तो भक्त विठोबाचं नाम घेत रोज प्रवास करायचा. जसजसं वय वाढलं तसतसं त्याला चालता येईना, पाय दुखू लागले, थकवा जाणवू लागला. तो रडत रडत अक्कलकोट स्वामी समर्थांकडे आले आणि म्हणाला, स्वामी, आता माझ्या पायात ताकद राहिली नाही. मी पंढरपूरला जाऊन दर्शन घेऊ शकत नाही. माझं मन खूप व्याकुळ झालंय. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, अरे बाळा, विठ्ठल पंढरपुरातच नाही, तो जिथे जिथे भक्ताने नाव घेतलं जातं तिथे तिथे आहे. तुझ्या अंगणात, तुझ्या हृदयातच तो विठ्ठल विराजमान आहे. इतकं ऐकताच भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. तो घरी परतला आणि विठ्ठलाचं नामस्मरण सुरू ठेवलं. एके दिवशी तो नाम घेत असताना त्याला स्वतः विठोबा घराच्या दारात उभा दिसला. भक्त दंग झाला. त्याला उमगलं, जिथे खरी भक्ती असते तिथे विठ्ठल स्वतः येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.